मी Datta कादर खान का दीवाना ह्या दोघांना एकच सांगणार.
आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा. मैदानात उतरा आणि ठोकून काढा.
आदेश दिलेला आहे, अंगावरती उठलेला हात जागेवर ठेवायचा नाही. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहीन. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहीन.
हे दोन आहेत ना, हे दोन बरं, ह्या दोघांसाठी खास सनी देओल स्टाईल.
नहीं तो ये केस यहीं रफा दफा कर दूंगा. ना तारीख ना सुनवाई, सीधा इंसाफ, वो भी ताबड़तोड़. चड्ढा, समझाओ इसे, समझाओ. ऐसे खिलौने बाजार में बहुत बिकते हैं, मगर इसे खेलने के लिए जो जिगर चाहिए ना, वो दुनिया के किसी बाजार में नहीं बिकता. मर्द उसे लेकर पैदा होता है.
आणि एक तो अमोल मिटकरी आहे, तो काय म्हणते ते आहे का?
माझ्या सवे लढाया वाघास बोलवारे, कुत्र्यास फाडण्याचा माझा स्वभाव नाही.
तर हे होते अमोल मिटकरी. कॅमेरामॅन अनिकेत दातोंडेसह मी स्वप्नील उमाप, TV9 Marathi, Akola.
Amol Mitkari म्हणते, आम्ही कुत्र्यासोबत लढत नाही, वाघासोबत लढतो. आ जाओ फिर कभी मैदान में. मिटकरी, तुया पाला हमेशा पिंजऱ्यातल्या वाघासोबत पळेल असेल, एखाद्या अगदी की जंगलच्या वाघासोबत पाला नसेल पळेल. तुझी सगळी गलतफहमी दूर झाली असती.